कर्जत मुरबाड महामार्गावरील कळंब येथील पोश्री नदी पुलावर अतिवृष्टीमुळे भगदाड पडलं असून पूल वाहतुकीस धोकादायक ठरू शकतोय. भगदाड पडलेल्या भागात बॅरिकेड लावण्यात आली असून पुलावरून एकेरी वाहतूक सुरू आहे. मात्र संततधार पावसानं तसंच अवजड वाहनांच्या भारामुळे पुलाचा एक भाग कधीही कोसळण्याची शक्यता असल्यानं वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्याची आवश्यकता असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मागील आठवडाभरापासूनच संततधार कोसळणाऱ्या पावसात तालुक्यातील अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. त्यातच ठाणे आणि रायगड जिल्ह्याला जोडणारा वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जाणाऱ्या कर्जत मुरबाड हायवेवरील कळंब येथील पोशीर नदी पुलावर कळंबकडील भागात मातीचा भराव खचल्यानं पूल वाहतुकीस धोकादायक झालाय.
कर्जत मुरबाड रोड येथील पो कळंब येथील पोसी नदीवरती मोठा भगदाड पडलेला आहे आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे आणि जड वाह वाहन हे कंटिन्यू जात असल्यामुळे तिथे मोठ्या प्रकारचा अपघात होऊ शकतो. याकडे प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून ते त्याच्यावरती लक्ष देऊन ते काम पूर्ण करावं अशी आमची ग्रामस्थ म्हणून त्यांना विनंती आहे.
कर्जत मुरबाड महामार्गावरील मौजे कलम गावानजीक असणारी पोसरी नदी, या पोसरी नदीला गेले दोन दिवसापासून जो पा सतत पाऊस चालू आहे, त्या पावसामध्ये अ, अ, कलम न ते नदीच्या अ, जो पूल आहे त्या पुलाला अतिशय का नजीकचा भाग खचलेला आहे आणि हा हा कर्जत मुरबाड महामार्ग अतिशय रहदारीचा असल्यामुळे तिथेशी अ, कुठल्याही प्रकारचे अ, पूल खचून भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाला आमच्याकडून अशी विनंती राहील की या अ, पुलाची डागडुजी ही लवकरात लवकर करून घ्यावी, जेणेकरून भविष्यामध्ये कुठलीही या ठिकाणी अ, घटना घडणार नाही, याची प्रशासनाने तात्काळ अ, दक्षता घेण्याची गरज आहे.